संबोधित करण्यासाठी उपस्थित मान्यवर व आदरणीय सर्व गुरुजन वर्ग. दुःख असे हे संमेलन आठवणीत रमण्याचे. या निरोप समारंभ कार्यक्रमाचे कार्यक्रमासाठी पुनश्च एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत.
पूर्ण घडले, पूर्ण नियोजित पूर्ण घडले श्रीपूर या नगरात.
बावे कसे वागळे हे कळ्यांचे फुलांची, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग.
शाळा नाही, शाळेची ती बेल नाही, शिक्षकांचे ओरडणे नाही, मित्रमैत्रिणींचा कुजबूज करण्याचा आवाजही नाही. हे सगळे विचार माझ्या मनात.
पाखरांना परंदीकी तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. धन्यवाद.
आपला दहावीचा निरोप समारंभ म्हणजे आज आपल्या दहावीचा शेवटचा दिवस. यानंतर आपण एस एस सी बोर्ड परीक्षा.
प्रत्येक दिवस हा नवीन असतो आणि प्रत्येक नवीन दिवस हा काहीतरी आपल्याला नवीन घेऊन येत असतो. पण त्यासोबत मागे गेलेले जे काही दिवस असतात त्या दिवसांची आठवण आपल्यात असणं आवश्यक आहे.
आपल्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आदरणीय हसवाणी सर, तसेच विद्यालयाचे लाडके मुख्याध्यापक आदरणीय गवळी सर, सोबतच तुम्हा सर्वांचे विषय शिक्षक, सर्व स्टाफ.
इथे उपस्थित असलेले आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक एस आर गवळी सर.
सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे, हा वेडा बारा सांगे अरे अंगणी पुन्हा कळेनाशी.
ते मी तेव्हा तुम्हाला शिकवून देतो. आमचे एक टीचर होते, आमचे गुरुजी होते, पांडू बापू माळी हायस्कूल शिरपूर या शाळेचे. त्यांनी आम्हाला एक गोष्ट शिकवली होती की या जगात दोन गोष्टी ज्या परत येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे वेळ, दुसरी गोष्ट म्हणजे आई वडील.
हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी.
ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी या दोन गोष्टींची कदर करून घेतली, ती तो व्यक्ती आयुष्यात सक्सेसफुल होतो.
मी असं म्हणेन, PBM मध्ये आहे तर पीबीएम आणि मनोरम या असं ते आपल्याला सांगतो आणि थांबतो.
हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी.
धन्यवाद.
हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी. हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.